Loknayak Media, सदैव तत्पर.
दोन दवाखाने आहेत. दोन दवाखाने असून या दवाखान्यामध्ये स्थायिक डॉक्टर नाही. एखादा पेशंट या ठिकाणी बाहेर जाता जाता त्या गाडीमध्ये मरू शकतो. याकडले ते शासन दुर्लक्ष करत आहे. ग्रामपंचायतसुद्धा त्यांनी सुद्धा त्वरित याकडे, या दवाखान्याकडे लक्ष देऊन प्रॉपर म्हणजे स्थायिक डॉक्टर पाठवण्याची कृपा करावी. म्हणजे कारण म्हणजे आम्हाला बाहेर गावला जाण्याचा त्रास होणार नाही. याकरता दोन दवाखाने असून का फायदा, म्हणजे बाहेर गावला आम्हाला जावं लागते. त्यासाठी एक स्थायिक डॉक्टर या ठिकाणी असायला पाहिजे, एवढी विनंती.
सर्वसाधारण रोज कॅन घेऊ शकत नाही. जे पाणी दूषित आहे ते पिण्याजोगतं बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे बोरचं पाणी सर्वांना मिळेल.
सर्वांनी काय हे कॅन परवडणार नाही.
20चे कॅन असल्यामुळे सर्व घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळे चांगलं पाणी सर्वांना मिळावं अशी आमची अपेक्षा आहे आणि जे नदीचं दूषित पाणी आहे ते बंद व्हावं.
आमच्या गावात दोन दवाखाने असून डॉक्टर नाही, काय नाही. आम्ही म्हातारे लोक कुठे जायचे सांगा? आमच्या मुलाला काय गाडी चालवता येत नाही, जाणं होईल का वेळेवर?
दवाखाने बंद आहे का?
दवाखाने बंद आहे, नर्स नाही, डॉक्टर नाही, कोणी नाही.
किती दिवसापासून दवाखाने बंद आहे?
बापा, आता 2 वर्ष होते, 4 वर्ष झाले का. डॉक्टर डोळ्यानं पाहिजेच ना.
साहेब एक बोलत नाही.
समजलं का नाही? हा.
बिलकुल दुर्लक्ष आपल्या
तेजापूर ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, अनेक समस्यांनी संपूर्ण गाव त्रस्त. गावात पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, न्याय मिळाला नाही तर नाईलाजास्तव आंदोलन करू, गावकरी. यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील तेजापूर गावात सध्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येला संपूर्ण गावकरी तोंड देताना दिसत आहे. कारणही तसेच आहे. या गावात ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार समोर येत आहे. ग्रामपंचायत अंतर्गत दोन शुद्ध पिण्याच्या पाण्याचे फिल्टर आहे, परंतु गेले कित्येक दिवसांपासून ते RO धुळखात पडून आहे. गावात प्रायव्हेट RO आहे, त्यामध्ये गावकऱ्यांना 20 ते 25 रुपये दराने एक कॅन विकत घ्यावी लागत आहे. कारण या गावात सरपंच असूनसुद्धा नसल्यासारखे असल्याचे दिसून येत आहे. कारणही तसेच आहे. सध्या गावात सरपंच असूनसुद्धा उपसरपंचाकडे कारभार सोपवला आहे. त्यामुळे गावात नेमके काय सुरू आहे व कोणते काम कसे करायचे, कोणाला सांगायचे, गावकऱ्यांना हे कळेनासे झाले आहे. अशा विविध समस्यांना तेजापूर गाव त्रस्त आहे. आणि ग्रामसभेचे आयोजन केले त्यावेळी घरकुल लाभार्थ्यांची यादी संपूर्ण ग्रामपंचायतच्या मताने तयार करण्यात आली, परंतु तिकडे त्यांनी दुसरीच आपापल्या नातलगांची नावे टाकून ज्यांना घर मिळून आहे त्यांना सुद्धा घर मिळवून देण्याचे काम हे ग्रामपंचायतीतर्फे करण्यात येत आहे. गावात दवाखाना आहे, परंतु दवाखाना कामाचा नाही आहे. विशेष म्हणजे या गावात PHC centre असून सुद्धा गावकऱ्यांना पेशंटला घेऊन 50 ते 60 किलोमीटर अंतर गाठावे लागत आहे. कारणही तसेच आहे. या गावात हॉस्पिटल आहे, परंतु नर्स राहत नसल्याने तेथील महिलांना या गोष्टींचा नाहक त्रास सहन करावा लागतोय आणि तेथील संपूर्ण परिसरसुद्धा दूषित होऊन आहे. कारण त्या दवाखान्याकडे कोणी फिरूनसुद्धा बघायला त्यांना फुरसत दिसत नाही. या संपूर्ण प्रकाराकडे येथील सरपंच, उपसरपंच, सचिव आणि संबंधित विभाग यांनी जातीने लक्ष देऊन संपूर्ण गावकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा पुढील काळात आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय आणि शांत बसणार नाही, असा इशारा या माध्यमातून तेजापूर येथील महिलांनी आणि गावकऱ्यांनी दिला आहे.